खेळामुळे दैनंदिन काम करतानाचे तणाव कमी होऊन सांघिक भावना वाढते, जिद्द निर्माण होते. शिवाय सार्वजनिक जीवनातही खेळ भावना अत्यंत महत्त्वाची आहे. महावितरणाच्या अमरावती आणि अकोला परिमंडलाअंतर्गत राज्यस्तरीय खेळासाठीच्या निवड चाचणी स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व क्रीडापटूंनी आपले उत्तम योगदान देण्याचे प्रतिपादन मुख्य अभियंता ज्ञानेश कुलकर्णी यांनी केले. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये औरंगाबाद येथे होणाऱ्या महावितरणाच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी अमरावती आणि अकोला परिमंडलातील क्रीडापटूंची निवड चाचणी सतरा डिसेंबर रोजी हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ अमरावती येथे पार पडली. स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाला अकोला परिमंडळाचे मुख्य अभियंता दत्तात्रय पडळकर, एच व्ही पी एमचे प्राचार्य एस पी देशपांडे, अधीक्षक अभियंते दीपक देवहाते, सुनील शिंदे, पवनकुमार कछोट, संजय खंगार, सहाय्यक महाव्यवस्थापक रुपेश देशमुख, मनीष कुमार भोपडे, स्पर्धेचे समन्वयक म्हणून उपमुख्य औद्योगिक संबंध अधिकारी मधुसूदन मराठे, अरुण शेलकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यामध्ये स्पर्धेचे औपचारिक उद्घाटन झाल्यानंतर मुख्य अभियंता ज्ञानेश कुलकर्णी आणि दत्तात्रय पडळकर यांनी सर्व क्रीडा प्रकाराला भेट देत स्पर्धकांना शुभेच्छा देत क्रीडापटूंचा उत्साह वाढविला. अमरावती अकोला आंतर परिमंडलीय क्रीडा स्पर्धेत सांघिक आणि वैयक्तिक अशा एकूण तेवीस क्रीडा प्रकाराचा समावेश आहे. निवड चाचणीसाठी तीनशे अठ्याहत्तर स्पर्धक सहभागी झाले होते. या निवड चाचणीतून औरंगाबाद येथे होणाऱ्या महावितरणाच्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी सांघिक क्रीडा प्रकारातून पुरुष गटातून चौऱ्याहत्तर आणि महिला गटातून छत्तीस क्रीडापटूंची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. वैयक्तिक क्रीडा प्रकारातून पुरुष गटातून बारा तर महिला गटातून अकरा क्रीडापटूंची निवड करण्यात आली आहे. समाचार संकलन अशोकभाई जोशी.